नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? आज एवढी थंडी सुटली ना, एवढं गार लागतंय, बापरे बाप. तर काय वाजले सहा आता. कालच्यापेक्षा आज खूप थंडी आहे. तर आले आता, वाजले सहा, जाते कामावर आता. मस्त छान असं वातावरण आहे सकाळचं, पण खूप जास्त थंडी सुटली आता. बापरे, लय गार लागतंय. चहा वगैरे झाला का तुमचा? सहा वाजले बरं का, आणि मी पण चहा वगैरे पिऊन आले. तर मला चला एक व्हिडिओ काढा सकाळचा, आणि व्हिडिओ टाकायला मला उशीर होतोय. सकाळचा व्हिडिओ पर मी संध्याकाळी टाकते बरं का, तर थोडं समजून घ्या, वेळ नाही भेटत, वेळ काढावा लागेल आता मला जरा. अरे बापरे, दम लागला चालत येऊ परत इथपर्यंत. जरा उशिरा उशिरा येते बरं का व्हिडिओ, तर बघत जा. मस्त हवा सुटली, थंडी चालूच झाली म्हणायचं आता, पाऊस संपला आता. सहा वाजलेत, लय सकाळची धावपळ असते, लय टेन्शन असतं डोक्याला, काय सांगायचं. निवांत जिंदगी नाही बाबा, लय धावपळ. मुंबईचं जीवन म्हणजे लय धावपळीचं. चला आता एंट्री वगैरे करते, बोलते नंतर आता तुमच्याशी. असंच म्हणते बरं का, आणि उशीर होतो व्हिडिओ टाकायला. रात्री टाकला परवा काल सकाळचा व्हिडिओ रात्री दिला टाकून. तर चला आता एंट्री करते मी. बाहेरचं वातावरण बघा छान असं आहे, लाईटिंग वगैरे आहे, अजून काढली नाही, एक महिना होऊन गेला दिवाळीला अजून. चला करते आता एंट्री बरं का, कामावर आता जाते, इथं काम करायचं, बोलते नंतर आता. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? माझा पण नाश्ता वगैरे झाला बरं का आता कामात. आणि आत्ता वाजले आहेत साडेनऊ. तर चला खाली चालले भाजी आणायला थोडंसं, तर म्हणलं चला बोलावं थोडंसं पाच मिनटं. लिफ्ट पण आली, आता जाते खाली, बोलते नंतर.